टाइमपाससाठी बघा चिकन भाजत आहोत.
पडला तर कशा
तर आता चिकनला ग्रेव्ही लावून झालेलं आहे मस्त की. आता इकडं आपण रश्श्यासाठी ठेवतोय एक दुसरी चूल आणि एक स्प्राईट आलेले आहे.
कुणी आणला? कुठं आहे तो?
एक नंबर झालेला आहे बघा. कसा आलाय रे?
एक नंबर.
मस्त आहे की. आता जेवायला या. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आता आमचा बेत म्हणजे कसा पार्टी करण्याचा आहे. तनु पवनची अजून प्रणव आणि तनुमाच्या बड्डेची म्हणजे पार्टी राहिलेली ती आता म्हणजे बऱ्याच कालावधीनंतर ते देत आहेत. ते बघा, हा आपला स्पॉट आहे. डेलीप्रमाणे इथंच आपण पार्टी करतो. तर ह्या वर्षातली आपली म्हणजे ही चौथी पार्टी असेल. तरीसुद्धा तुम्ही बघा कसं काय सर्व व्हिडिओमध्ये पूर्ण व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक वगैरे करा, जर सपोर्टसुद्धा करा. चॅनलसुद्धा आपला खूप डाऊन चालला आहे, ब्लॉग येतो आहे आपला, तर बनून राहा व्हिडिओमध्ये. आता आपले बाकीचे सवंगडे बघा आलेत, म्हणजे तरी टायमाच्या म्हणजे अकरा वाजता गेलेले, लवकरच आले. आता साडे अकरा पावणे बारा झालेत काहीतरी. साहित्य वगैरे आपलं सर्व घेऊन आलेत. लग्नाचे गाणे बोलत येत होते. आता म्हणजे व्हिडिओ चालू आहे म्हणून आता लगेच बंद केले. आज जास्त जण नाही बघा, एवढेच जण आम्ही. नदीला अजून आहे पाणी, आता लेवण घेता. पवनसुद्धा आहे, पारस वगैरे. मी पाणी भरताव आणि तिथे सोम आणि प्रणव आहे, ते चिकन बारीक करतायत. आता कसं होईल तर थोड्या वेळात तुम्हाला सर्व सांगतो ब्लॉगमध्ये. विहिरीला सुद्धा बघा अजून पण पाणी आहे. आणि आता चूल वगैरे पेटवले आणि भात आता ठेवलेला आहे. इकडे चिकन बघा, तीन किलो चिकन मागवले आपण. आणि बघा बारीक करतात चिकन. तिकडे तन्मय सुद्धा कांदा कापतोय, पावट्या आता आलाय. तर आता चिकन थोडासा भाजता आम्ही.
जरा नवीन स्टाईल आहे.
बघा
नवीन स्टाईल. गोड म्हणून हे.
आता पावट्या जरा तिकडची चूल पेटवतोय. भात सुद्धा शिजत आलेला आहे.
पवन शेठ भात शिजवत आहेत आणि आम्ही इकडं येडाचल करत आहोत.
आज कुक आमचा पवन आहे.
पवन शेठ.
टाइमपाससाठी म्हणजे अजून टाइम लागतो तरी दीड दोन वाजतील, म्हणून तात्पुरता जरा चिकन भाजत आहोत.
पडला तर कशाला, एकदम भारी वाटतंय.
भात सुद्धा इथं झालेला आहे. आता ढाकण मारलेलं आहे. आता थोड्या त्याला चिकनसुद्धा बनवून घेऊ. तोपर्यंत टाइमपास चिकन वाजतो थोडा. आता चिकन बघा शिजलेलं आहे आणि आता काढतो एक एक, आता खाऊन घेतो.
तोडला नाही काय बरोबर आली तोडला काय.
तर आता बघा चिकनला ग्रेव्ही लावून घेतोय
ते ठेवतो तर यात ओतून ठेवतो. हे सम्या ह्या वाटीत पाणी होतो काय
आणि इकडे सोम वरण कांदा परतून घेतोय.
तुम्हाला गाठवायचे एक मिनिट मिस करायला भेटेल ना.
तर आता चिकनला ग्रेव्ही लावून झालेलं आहे मस्त की. आता इकडं आपण रश्श्यासाठी ठेवतोय एक दुसरे चूल आणि एक स्प्राईट आलेले आहे,
मला माहिती आहे आता ते ऐकणार माझा.
स्प्राईट सुद्धा आलेले आहे. आता ग्रेव्ही झाला की झाला माझा रस्सा सुद्धा होईल.
दाखव इथं ग्रेव्ही.
पण थोड्याच दाखवला आहे ग्रेव्ही बघा पुन्हा एकदा
बर्फ ठेवायला लागेल पहिला पाण्याच्या बाटलीत.
मस्त आहे की.
थांब थांब.
बघा चिकन आणि भात झालेलं आहे सर्व. आता आम्ही एकत्र आता बसलेलो आहोत जेवणासाठी. थांबा ग्लास घेऊन येतो. एक नंबर झालेला आहे बघा. कसा आलाय रे?
एक नंबर.
मस्त आहे की. आता जेवायला या.
काय ठेवला
जेवण झालेलं आहे मस्त आहे की. आणि इकडं बघा अजून
ब्लॉगर
सौरभ शेठ लाईव्ह आलेले आहेत.
हे चौक होय मार नको मोरी दाखवा.
आणि आता थोड्याच वेळात आता मस्त आहे की थम्सअप आणलेला आहे, तो सुद्धा पिऊन घेऊया. भांडी घासायचा पण कार्यक्रम थोड्या वेळात चालू होणार आहे. भांडी घासण्यासाठी नेमणूक झालेली आहे प्रणव.
माझी नाही साहिल त्याची झाले हो.
तो जोक मारा रे या हस रे हलकट हस.
तो बघा थम्सअप वाटप चाललेलं आहे. थम्सअप पिऊन घेऊया. तर आता मित्रांनो भांडी घासतात. नंतर आता आम्ही घरी जाणार. तर आजचा ब्लॉग संपवतो इथे. तर कसा वाटला तो कमेंट करून नक्की सांगा. तर व्हिडिओ आवडला व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा. तोपर्यंत चला.